नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागामध्ये नोकरी करत असताना आपण याच्या आधी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की जी नोकरी पडत असते ती किती तास पडत असते, तर ती आठ तास नोकरी पडत असते. तर याच्याही पलीकडे म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये असे काही जेल आहेत की त्या जेलांमध्ये, कारागृहांमध्ये फक्त आणि फक्त तुमची जी नोकरी आहे ही सहा तास पडत असते. तर महाराष्ट्र राज्यामध्ये असे नेमके कोणते ते जेल आहे की त्या जेलांवरती फक्त आणि फक्त आपल्याला सहा तास कर्तव्य द्यावं लागते. तर <clears throat> या ठिकाणी जर तुम्ही सेंट्रल जेल सोडले, म्हणजेच आपले मध्यवर्ती जे कारागृह आहे, हे कारागृह जर जर त्या ठिकाणी तुम्ही सोडले तर महाराष्ट्रातील बरेच असे जिल्हा कारागृह आहे, बरेच असे उपकारागृह आहे की त्या ठिकाणी जोडीमध्ये ड्युटी असते. आता जोडीमध्ये ड्युटी म्हणजे नेमकी कशी आणि त्याच्याच माध्यमातून सहा तास नोकरी, सहा तास कर्तव्य हे कसं दिलं जातं, कसं पार पाडलं जातं. तर आपल्याला माहिती आहे की कारागृह विभागाची जी ड्युटी आहे ही ड्युटी सकाळी सहा वाजता चालू होते. म्हणजे आपल्याला कर्तव्यावर कारागृहामध्ये सकाळी सहा वाजता जावावं लागतं. सहा वाजता याच्यासाठी की जे बंदी बांधव असतात त्यांना सहा वाजता बाहेर काढावं लागतं. त्या ज्या बॅरेक असतात त्या बॅरेकमधून त्यांना मॅन्युअली मॅन्युअली कायद्यानुसार त्यांना सहा वाजता आपण बाहेर काढतो आणि त्यांची दिनचर्या तशी चालू होते. तर त्याच्यासाठीच जे आपले कारागृहातील कर्मचारी आहे यांना सहा वाजता ड्युटीवरती जावं लागतं. मग आता सहा वाजता ड्युटीवर गेल्यानंतर नेमकी सहा तास ड्युटी कशी होते? तर त्या ठिकाणी आता उदाहरणार्थ समजा एखादी खुलं कारागृह आहे, उदाहरणार्थ गडचिरोली हा जो जिल्हा आहे, इथलं जे जेल आहे हे खुलं कारागृह म्हणून शासनाने घोषित केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्या कर्मचाऱ्यांची जे नोकरी आहे हे जोडीमध्ये असते. आता सकाळचे सहा ते संध्याकाळचे सहा हे झाले तुमचे बारा तास. मग त्या कारागृहामध्ये दोन कर्मचाऱ्यांमध्ये जोडीमध्ये जर ड्युटी असेल तर सुरुवातीला सकाळचे सहा वाजल्यापासून तर दुपारच्या बारापर्यंत तो एक कर्मचारी त्या ठिकाणी कंटिन्यू सहा ते बारापर्यंत कर्तव्य देईल. ते झाले सहा तास. मग हे सहा तास कर्तव्य झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्याचा जो जोडीदार आहे तो त्या ठिकाणी बारा वाजता येईल आणि तो दुसरा कर्मचारी बारा ते संध्याकाळचे सहा अशी त्याची ते सहा घंटे नोकरी आणि पहिला जो कर्मचारी आहे त्याची सहा घंटे नोकरी. अशी जोडीमध्ये जर ड्युटी असेल एखाद्या कारागृहामध्ये तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सहा तासच त्या ठिकाणी तुमची नोकरी होत असते, तुमचं कर्तव्य होत असते. आता मग नेमके महाराष्ट्रामध्ये कोणकोणते कारागृह आहे, कोणकोणते जेल आहे की त्या ठिकाणी सहा तास नोकरी पडते, सहा तास कर्तव्य द्यावं लागते? तर <clears throat> त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधील जेवढेही खुले कारागृह असतील, उदाहरणार्थ गडचिरोली असेल, मोर्शी खुले कारागृह असेल. मोर्शी हे अमरावती जिल्ह्यामधील एक तालुका आहे, त्या ठिकाणी खुले कारागृह म्हणून स्थापना केलेली आहे, तर ते मोर्शी कारागृह असेल. पैठण येथील खुलं कारागृह असेल, पैठण हे संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येते, तर तिथं खुले कारागृह म्हणून स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर तुमचं आटपाडी जेल असेल, तिथं पण जोडीमध्ये ड्युटी असते, म्हणजे सहा घंटे ड्युटी असते. त्याच्यानंतर तुमचे कोकण विभागातले तुमचं अलिबाग असेल, ओरोस बुद्रुक असेल, सावंतवाडी असेल, इवन तुमचं रत्नागिरी असेल, तिथं पण सहा घंटे ड्युटी पडत असते. आता हे सहा घंटे ड्युटी नेमकी कोण नेमून देते, याचे जे अधिकार आहे हे अधिकार कोणाला आहे की बुवा एखाद्या जेलमध्ये जो जोडीमध्ये ड्युटी द्यायची, हे अधिकार सर्व आणि सर्व अधिकार त्या कारागृहाचे जे अधीक्षक असतात त्या अधीक्षकांना हे अधिकार असतात. आणि त्यांच्या आदेशानुसार कर्मचारी जर त्या कारागृहामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतील तर त्या ठिकाणी जोडीमध्ये ड्युटी दिली जाते. आणि जोडीमध्ये ड्युटी दिल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्याची नोकरी हे कर्तव्य हे सहा तास पडत असते. तर <clears throat> अशा प्रकारे बहुतांश कारागृहांमध्ये सहा तास नोकरी पडते. आता या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की जे आपले सेंट्रल जेल आहे, मध्यवर्ती कारागृह, या ठिकाणी आठ तास ते जास्तीत जास्त नऊ तास त्या ठिकाणी तुमची नोकरी पडत असते. त्याचं कारणही तसंच आहे, कारण आपले जे मध्यवर्ती कारागृह असतात, सेंट्रल जेल असतात, त्या ठिकाणी कैदी बांधवांची जे संख्या असते ही संख्या खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि जास्त प्रमाणामध्ये कैद्यांची संख्या असल्यामुळे त्या ठिकाणी पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांचा जो साठा असतो तो मुबलक प्रमाणामध्ये नसतो. जे कर्म थोडक्यात कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी कमतरता असते आणि म्हणून त्या ठिकाणी रिलीवर ड्युटी दिली जाते. आता रिलीवर ही कन्सेप्ट थोडी वेगळी आहे. आता ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष कर्तव्य कराल त्यावेळेस तुम्हाला ते समजेल. रिलीवर ड्युटी दिली जाते आणि म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक कर्मचाऱ्याचे आठ तास नोकरीचे होत असतात. <clears throat> शक्यतो तुमचे खुले कारागृह असतील किंवा जिल्हा कारागृह असेल त्या ठिकाणी जोडीमध्येच तुमची ड्युटी असते, म्हणजे सहा घंटेच तुमची त्या ठिकाणी नोकरी होत असते. तर ही झाली जोडीमध्ये नेमकी कशा प्रकारे म्हणजे सहा घंटे कशा प्रकारे तुमची नोकरी होते ही कन्सेप्ट. तर याच्याच संदर्भात आज आपल्याला चर्चा करायची होती. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.